टेक्नोटीच या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी इयत्ता पहिलीचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे वजाबाकी. तर लहान मुलांनी वजाबाकी कशी करायची हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर वजाबाकी म्हणजे कमी करणे किंवा घालवणे, म्हणजेच या ठिकाणी एखाद्या संख्येतून दुसरी संख्या ही कमी करायची असते. वजाबाकीसाठी वजा हे चिन्ह वापरतात. आपण स्क्रीनवर पाहत आहात. तर चला आपण एक उदाहरण घेऊयात. यामध्ये 3 वजा 2 बरोबर किती? तर हे आपण उभ्या पद्धतीने मांडू. 3 वजा 2 याची आपण वजाबाकी करणार आहोत. यामध्ये वरच्या संख्येमधून खालची संख्या ही घालवायची असते किंवा वजा करायची असते. त्यासाठी वरती जे 3 आहे त्यासाठी मी 3 गोल घेत आहे. 1 2 3. आणि जी खालची संख्या आहे 2, हे 2 वरच्या संख्येतून कमी करायचे आहे, म्हणून यातून मी 2 गोल कमी करत आहे. 1 आणि 2. तर उरला फक्त एकच गोल, म्हणून याचे उत्तर आलेले आहे 1. तर चला अशाच पद्धतीचे आपण आणखीन एक उदाहरण पाहूयात. पहा या ठिकाणी 7 वजा 3 म्हणजेच 7 मधून या ठिकाणी 3 वजा करायचे आहे. या ठिकाणी मी 7 साठी 7 चौकटी घेत आहे. पहा 1 2 3 4 5 6 आणि 7. तर या 7 मधून वरच्या 7 मधून आपण खालचे 3 काय करणार आहोत, कमी करणार आहोत. म्हणजेच यातून 3 चौकट्या मी घालवणार आहे किंवा कमी करणार आहे. मी याच्यावर रेषा मारतो. 1 2 3. तर यातून मी 3 चौकटी वजा केलेले आहेत आणि किती शिल्लक राहिलेले आहेत, 1 2 3 4. म्हणूनच 7 वजा 3 उत्तर आलेले आहे 4. तर चला अशाच पद्धतीचे आपण आणखीन एक उदाहरण पाहूयात. यामध्ये आपण 3 मधून 3 वजा करणार आहोत, म्हणून वरचे जे 3 आहे त्या 3 साठी मी 3 गोल काढत आहे. 1 2 आणि 3. आणि जे खालचे 3 आहे ते वरच्या 3 मधून वजा करायचे आहे, म्हणून यातून मी 3 गोल घालवत आहे. 1 2 3. आपण या ठिकाणी पाहत आहात 3 गोल घेतले आणि तिन्हीच्या तिन्हीही आपण घालवले. तर या ठिकाणी एकही गोल शिल्लक राहिलेला नाही, म्हणून 3 वजा 3 उत्तर आलेले आहे 0. तर चला आपण तेथे उत्तर मांडूयात. 3 वजा 3 बरोबर 0. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वजाबाकी हा घटक अभ्यासला आहे.
माझ्या इतर शैक्षणिक व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.